कधीकधी प्रेम असंही असतं जिथं मन एका दिशेला धावतं आणि नशीब दुसऱ्या. तो तिला भेटतो, तिच्यावर प्रेम करतो, पण आयुष्याच्या गल्लीत कुठंतरी हरवून जातो. Aarpaar ही फक्त एक लव्ह स्टोरी नाही, तर त्या प्रेमाच्या वाटेवर उभ्या असलेल्या कन्फ्युजन, इमोशन्स आणि डेस्टिनीची कहाणी आहे. नमस्कार मंडळी, ChitrapatVyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आलेला Aarpaar हा चित्रपट एक्सप्लेन करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते प्राची नावाच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलीपासून. ती एक फुटबॉल मॅच बघत असते आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत एक बेट लावते. त्या मॅचमध्ये अमरची टीम जिंकते आणि त्यामुळे प्राचीला सगळे पैसे मिळतात. यानंतर प्राची अमरकडे जाते आणि त्याला ते पैसे देते. ती म्हणते की तिने अमरच्या टीमवर नाही तर तर अमरवर पैसे लावले होते, कारण तिला पूर्ण विश्वास होता की अमर नक्कीच जिंकेल. हे ऐकून अमर खूप इम्प्रेस होतो आणि तिथेच तो प्राचीला प्रपोज करतो. हे ऐकून प्राची थोडी शॉक होते, पण तीही अमरकडून इम्प्रेस झालेली असते. मग ते दोघेही डेटिंग सुरू करतात. हळूहळू दोघे खूप वेळ एकत्र घालवतात. एकमेकांच्या सहवासात खूप आनंदी असतात. एक रात्री ते दोघं थोडं ड्रिंक करतात आणि एका ठिकाणी बसून गप्पा मारत असतात. तेव्हा प्राची अमरला सांगते की ती खूप जिद्दी आहे. अमर हसून सांगतो की तोही खूप जिद्दी आहे. मग दोघे ठरवतात की पुढे बघूया जास्त जिद्दी कोण आहे ते. यानंतर ते प्राचीच्या घरी जातात. प्राचीला कळतं की तिची मावशी आज घरी येणार नाही. खरं तर प्राचीचे पालक नव्हते म्हणून ती आपल्या मावशीसोबत राहत असे. ती अमरला घरी घेऊन येते आणि दोघे इंटिमेट होतात. तिथे त्यांना एक मांजर दिसतं, जिचं नाव ते कालिंदी ठेवतात. काही वर्ष पुढे जातात आणि आपण बघतो की अमर आता एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करत आहे. त्याचा परफॉर्मन्स खूप चांगला असल्यामुळे त्याचा मॅनेजर त्याची खूप प्रशंसा करतो. दरम्यान आपण प्राचीला पाहतो, जी आपल्या मावशीसोबत बसलेली असते. ती खूप डिप्रेशनमध्ये असते, कारण ती एम बी एमध्ये फेल झाली होती. तिचे सगळे मित्र पुढे गेले होते, पण ती अजूनही आयुष्यात स्थिर नव्हती. तिला वाटतं की तिने फोटोग्राफी करावी, पण तिचा स्वतःवर विश्वास नसतो. खरंच तिला त्यात इंटरेस्ट आहे की नाही हेही तिला समजत नव्हतं. मग तिची मावशी तिला समजावते की काहीतरी करत राहावं, प्रयत्न करत राहिलं तर तिला तिचा मार्ग नक्कीच सापडेल. पण प्राची खूप डिप्रेस होती, कारण जेव्हा जेव्हा ती आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा अमरला भेटायची तेव्हा सगळे आपापल्या कामाबद्दल बोलायचे, पण प्राचीच्या आयुष्यात असं काहीच नव्हतं. त्यामुळे ती खूप अपसेट होती. हे बघून अमर तिला एक कॅमेरा गिफ्ट करतो. तो पाहून प्राची खूप खुश होते. यानंतर प्राची अमरसोबत मूव्ही डेटला जाणार असते, पण अमर आपल्या मित्रांसोबत टर्फवर निघून जातो, ज्यामुळे तो प्राचीला सॉरी म्हणतो आणि आणि बोलतो की ते उद्या जातील. त्यानंतर प्राचीला शामीनचा कॉल येतो आणि ती त्याच्याशी बोलायला लागते. शामीन हा प्राचीच्या मावशीच्या ऑफिसमध्ये काम करत असतो आणि तिथूनच त्यांची ओळख झाली होती. हळूहळू त्यांच्या गप्पा वाढत जातात आणि ते दोघं एकत्र शॉपिंगलाही जातात. शॉपिंग दरम्यान प्राची त्याला सांगते की तिचा एक बॉयफ्रेंड आहे.
शामीनच्या बोलण्याचा टोन खूप मॅच्युअर असतो आणि प्राचीला त्याच्याशी बोलताना खूप छान वाटतं. गप्पांच्या दरम्यान शामीन प्राचीला विचारतो की तिचा बर्थडे कधी आहे. प्राची म्हणते सहा मार्च. हे ऐकून शामीन थोडा शांत होतो, कारण त्याच्या आईचा बर्थडेही त्याच दिवशी होता, पण त्याची आता त्याच्यासोबत नव्हती. हे ऐकून प्राचीलाही त्याच्याबद्दल वाईट वाटतं. दरम्यान अमरला आठवतं की उद्या प्राचीचा बर्थडे आहे. तो तिच्यासाठी एक पार्टी प्लॅन करतो आणि ठरवतो की तिला बाहेर कुठेतरी फिरायला घेऊन जाईल. दुसऱ्या दिवशी प्राचीची बर्थडे पार्टी होते, जिथे अमर तिला सांगतो की त्यांना आता बाहेर जायचं आहे, पण प्राची म्हणते की तिला उद्या टाईम मिळणार नाही, त्यामुळे विकेंडला जाऊया. हे ऐकून अमर थोडासा अपसेट होतो, पण तरीही तो तिचं म्हणणं मान्य करतो. मात्र आपण बघतो की प्राची कॉलेजला जाण्याचं सांगून शामीनच्या घरी जाते. तो दोघे बराच वेळ बोलतात आणि शेवटी एकमेकांना किस करतात. नंतर प्राची ही गोष्ट अमरला सांगते, तेव्हा अमर खूप रागावतो. त्याला वाटतं की प्राचीने त्याला चीट केला आहे. प्राची त्याला सॉरी म्हणत राहते, पण अमर तिचं काहीही ऐकायला तयार नसतो. तो तिच्याशी बोलत नाही ना तिला भेटतो. त्यामुळे प्राची पुन्हा एकदा खूप अपसेट होते. जरी प्राचीला आपल्या चुकीची जाणीव झाली होती आणि ती वारंवार अमरची माफी मागत होती, तरीही अमर तिला माफ करण्यास तयार नव्हता. एक दिवस अमर ऑफिसमध्ये असताना त्याला खूप राग येतो आणि तो थेट शामीनच्या ऑफिसमध्ये जातो, जिथे जाऊन तो शामीनला एक थोबाडीत मारतो आणि त्याला वॉर्न करतो की प्राचीपासून दूर राहा. हे बोलून अमर तिकडून निघून जातो. हे सगळं पाहून प्राचीची मावशी समजते की नक्कीच प्राची आणि अमरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग ती प्राचीशी बोलते आणि तिला समजावते की प्रेम असं नसतं. प्रेम म्हणजे दोन लोकांनी एकमेकांना समजून घेणं आणि एकमेकांच्या सोबत उभं राहणं असतं. यानंतर प्राची बघते की अमरचा एक व्हिडिओ तिच्याकडे येतो. त्या व्हिडिओमध्ये अमर स्वतःचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न करत असतो. हे पाहून प्राची ताबडतोब त्याच्याकडे धाव घेते आणि त्याला तसं करण्यापासून थांबवते. ती अमरला सांगते की तिच्याकडून चूक झाली, पण आजही ती अमरवरच प्रेम करते. हे ऐकून अमर खूप रडतो आणि आणि दोघांमध्ये सर्व काही परत एकदा ठीक होतं. ते ठरवतात की जे काही घडलं ते विसरून ते त्यांच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करतील. दोघेही आता खूप हॅपी असतात. यानंतर अमर ऑफिसला जातो, पण त्याचा मॅनेजर खूप रागात असतो, कारण अमर अनेक दिवसांपासून ऑफिसला आला नव्हता आणि त्यामुळे कंपनीत समस्या निर्माण झाल्या होत्या. मॅनेजर त्याला ओरडतो आणि म्हणतो, मी फ्रेंडली आहे म्हणून तुम्ही माझा फायदा घ्याल असं नाही. हे ऐकून अमरला खूप अपमान वाटतो. तो मॅनेजरला काही कठोर शब्द बोलतो आणि तिकडून जॉब सोडून बाहेर पडतो. खरं तर अमर हा एक पॉलिटिशियनचा मुलगा असतो. त्याच्या घरी आधीच अनेक बिझनेस असतात, पण अमरला स्वतःच्या जोरावर काहीतरी कमवायचं असतं, म्हणून तो ही नोकरी करत होता. पण आपला अपमान त्याला सहन होत नाही आणि म्हणून तो जॉब सोडतो. यानंतर तो आपल्या मित्रांसोबत पार्टी करत असतो. तेव्हा त्याचे मित्र म्हणतात, अमर, तुझ्या गर्लफ्रेंडसोबत जे झालं ते हरियाणात झालं असतं तर तर तिथल्या लोकांनी त्या माणसाला ठोकलंच असतं.
यावर अमर शांतपणे म्हणतो, मला असं काही करण्याची गरज नाही, कारण मला प्राचीवर पूर्ण विश्वास आहे. दरम्यान आपण प्राचीला पाहतो, जी आपल्या घरी असते. तेव्हाच तिथे शामीन येतो आणि तो प्राचीला तिची बुक मागतो. खरं तर ती बुक लायब्ररीची होती, जी प्राचीकडे चुकून राहिली होती. शामीन ती बुक घेऊन तिकडून निघून जातो. यानंतर प्राची लगेचच अमरला कॉल करते आणि सगळी गोष्ट सांगते की शामीन फक्त त्याची बुक घेण्यासाठी आला होता. पण हे ऐकताच अमरला पुन्हा एकदा राग येतो आणि तो आपल्या एका मित्राकडे जातो, ज्याच्याकडे गन असते. अमर ती गन घेतो आणि शामीनला मारायला निघतो. मात्र मध्येच त्याचा ॲक्सिडेंट होतो, ज्यात अमरला खूप गंभीर जखमा होतात. त्याला थेट I C यूमध्ये दाखल केलं जातं. हे कळताच प्राचीही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचते. ती खूप अपसेट होते, कारण तिला वाटतं जर तिने अमरला फोन केला नसता तर कदाचित हे सगळं घडलं नसतं. तेव्हा अमरची बहीण प्राचीला समजावते की तुमचं कसलं प्रेम आहे ना, तुम्ही एकमेकांना समजता ना एकमेकांना ग्रो करायला मदत करता. खरं प्रेम कधीही वीकनेस नसतं, ते नेहमी स्ट्रेंथ असतं. हे ऐकून प्राची खोल विचार करते. तिला जाणवतं की त्यांचं नातं खूप टॉक्सिक झालं आहे आणि तिच्या स्वतःच्या टॉक्सिक नेचरमुळे अमरचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. म्हणून ती ठरवते की ती आता अमरसोबत राहणार नाही. ती तिकडून निघून जाते आणि अमरला सगळीकडून ब्लॉक करते. अमर यामुळे पूर्णपणे तुटून जातो. त्याला वाईट वाटतं की प्राची आता अशा प्रकारे त्याला सोडून गेली आहे आणि त्याच्याशी सर्व संबंध तोडले आहे. तरीही अमर ठरवतो की तो प्राचीला शोधून काढेल, पण त्याला तिचा कुठेच पत्ता लागत नाही. अशाच काही महिन्यानंतर अमर आपल्या वडिलांचा बिझनेस सांभाळू लागतो. त्याचा एक शोरूम असतं जो अमर चालवतो. तो अजूनही प्राचीचा शोध घेत असतो, पण तिची काहीच बातमी मिळत नाही. ना ती त्याला कॉल करते ना मेसेज. शेवटी अमर आपल्या घरच्यांना सांगतो की की त्याने आता लग्न करायचं ठरवलं आहे. हे ऐकून सगळे शॉक होतात, पण त्यावेळीस आनंदीही असतात, कारण शेवटी अमर मूव्ह ऑन करायला तयार झाला असतो. त्यामुळे ते अमरसाठी गौरी नावाची एक मुलगी शोधतात, जी अमरला सुद्धा आवडते आणि दोघांचं लग्न ठरतं. दुसऱ्या दिवशी गौरी अमरला भेटायला येते. अमर तिच्यासोबत फोटो काढतो आणि तो सोशल मीडियावर अपलोड करतो, जेणेकरून सगळ्यांना कळेल की तो लग्न करणार आहे. दरम्यान आपण प्राचीला पाहतो. तिचं फोटोग्राफीचं काम छान चालू असतं, पण ती अजूनही अमरला विसरलेली नसते. अमरपासून दूर झाल्याला तिला अठरा महिने झाले असतात, तरीही असा एकही क्षण नसतो ज्यात ती अमरची आठवण काढत नसते. पण तिच्या मनात असूनही ती अमरकडे परत जाऊ शकत नव्हती. प्राचीच्या फोटोंचं एक्झिबिशन असतं आणि ती त्याच्या तयारीत व्यस्त असते. सगळं तयार होतं तेव्हाच तिला कळतं की अमर लग्न करणार आहे आणि हे ऐकून ती खूप सॅड होते. तेव्हाच गौरी प्राचीला भेटायला येते, कारण तिला खात्री करून घ्यायची असते की अमर आणि प्राचीचं नातं खरंच संपलं आहे का. प्राची तिला सांगते की आता त्यांच्यामध्ये काहीच उरलेलं नाही. हे ऐकून गौरीला दिलासा मिळतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा प्राची एक्झिबिशनसाठी तयार होत असते तेव्हा तिला अचानक पॅनिक अटॅक येतो.
ती खरं तर सायकॅट्रिस्टकडे जात असते, कारण तिला औषधांची गरज असते. ती कधीही पॅनिक व्हायची आणि तिला समजायचं नाही की नक्की तिच्यासोबत काय घडतंय, कारण ती अजूनही अमरला विसरू शकलेली नसते. म्हणून ती लगेचच सायकॅट्रिस्टकडे जाते आणि सांगते की तिला कळतच नाही की काय करावं. ती सतत पॅनिक होत आहे आणि फ्रस्ट्रेटसुद्धा झाली आहे. सायकॅट्रिस्ट तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण प्राची शांत होत नाही. शेवटी तिच्याकडे एकच पर्याय उरतो, अमरकडे जाण्याचा. ती लगेच अमरकडे जाते, जिथे अमर गौरीसोबत गोल्डची शॉपिंग करत असतो. प्राची त्याला सांगते की ती त्याला विसरू शकली नाही. हे ऐकून अमर धक्क्यात जातो आणि प्राचीला ओरडतो, तुला जेव्हा हवं असतं तेव्हा तू मला सोडून जातेस आणि आता पुन्हा परत आलीस जेव्हा तुला माहिती आहे की मी लग्न करणार आहे. त्यावर प्राची सांगते की तिने खूप प्रयत्न केला आहे अमरपासून दूर राहण्याचा, पण आता तिला जाणवलं आहे की ती त्याच्याशिवाय राहूच शकत नाही, कारण अमरपासून वेगळं झाल्यानंतरही ती प्रत्येक क्षणी त्याची आठवण काढत असते. तिने ट्रीटमेंट घेतली, योगा केला, सगळं काही करून पाहिलं, पण तरीही ती अमरला विसरू शकली नाही. आता तिला समजलं होतं की ती अमरशिवाय जगू शकत नाही. हे सगळं ऐकून अमरसुद्धा थक्क होतो, कारण आतून तोही अगदी हेच फील करत होता जे प्राची फील करत होती. तेव्हाच प्राची त्याला सांगते की त्यांची कालिंदी आता या जगात नाही, आज सकाळीच तिचं निधन झालं आहे. हे ऐकून अमरला खूप वाईट वाटतं आणि मग कळतं की याच कारणामुळे प्राची इतकी अपसेट होती. अमर प्राचीला घेऊन तिच्या घरी जातो आणि दोघे मिळून कालिंदीला दफन करतात. दोघेही खूप रडतात. त्या क्षणी त्यांना जाणवतं की ते आजही एकमेकांवर खूप प्रेम करतात. यानंतर अमर प्राचीला घेऊन आपल्या घरी येतो, जिथे गौरीचे आईवडीलही आलेले असतात. खरं तर गौरीने आपल्या आईवडिलांना सगळं सांगितलेलं असतं आणि त्यामुळे ते खूप रागात असतात, कारण त्यांना वाटतं की अमरने त्यांच्या मुलीला धोका दिला आहे. तेव्हाच गौरी आणि अमरचं नातं तुटतं. यामुळे अमरचे वडीलही रागवतात, कारण अमर नेहमी त्यांना खूप त्रास देत असे. पण आता अमर पुन्हा प्राचीसोबत होता. हे पाहून घरचे पुन्हा चिंतेत पडतात, पण शेवटी ठरवतात की आता ते या दोघांचं लग्न लावून देतील. हे ऐकून अमर आणि प्राची दोघेही खूप आनंदी होतात आणि लग्नाच्या शॉपिंगमध्ये व्यस्त होतात. अमर जेव्हा आपली जुनी रिंग परत करण्यासाठी ज्वेलरकडे जातो तेव्हा त्याची पुन्हा भेट गौरीशी होते. गौरी त्याच्यावर खूप रागावलेली असते. ती म्हणते, जर तुला प्राचीचं प्रेम हवं होतं तर माझ्याशी लग्नासाठी होकार का दिलास? अमर तिची माफी मागतो आणि गौरी निघून जाते. दरम्यान प्राची आणि अमर खूप आनंदात असतात आणि लग्नाचे फंक्शन एन्जॉय करत असतात. अमरचे वडील जेव्हा त्यांच्या दोघांची कुंडली मिळवतात तेव्हा कळतं की दोघांचे छत्तीसपैकी छत्तीस गुण जुळतात आणि जे खूप अशुभ मानलं जातं. त्यांना वाटतं की यामुळे त्यांच्या नात्यात पुढे काही अडचणी येऊ शकतात. हे सगळं अमर ऐकतो आणि पुन्हा तो टेन्शनमध्ये जातो. तो सतत हाच विचार करू लागतो की त्यांच्या नात्यामध्ये पुढे काय होणार आहे. म्हणून दुसऱ्या दिवशी तो आपल्या वडिलांना एक पत्र लिहितो की तो हे लग्न करू शकणार नाही आणि तो घरातून निघून जात आहे. त्याचवेळी प्राचीही आपल्या घरी नसते. हे पाहून दोन्ही घरच्यांना खूप धक्का बसतो. यानंतर आपण पाहतो की अमर आणि प्राची दोघे कुठेतरी एकत्र जात असतात. प्राची अमरला विचारते, जर तुला लग्न करायचं नव्हतं तर तू आधीच नकार का नाही दिलास? यावर अमर म्हणतो की त्यालाच माहिती नाही की त्याला नेमकं काय हवं आहे. त्याने अजून विचारच केलेला नाही, त्याला लग्न करायचं आहे की नाही, मुलं हवीत की नाही, या विषयावर त्यांनी कधी चर्चा केलीच नाही.
प्राची म्हणते की तिलाही माहिती नाही, पण जर घरच्यांना वाटतं की त्यांनी लग्न करावं तर लग्न करण्यात काही वाईट नाही. यावर दोघांमध्ये खूप वाद होतो. दोघांनाही समजत नाही की काय करावं. निर्णय होतच नाही. त्यांना एकत्र राहायचं आहे हे नक्की, पण लग्न करून सगळं बदलायचं की नाही हा गोंधळ कायम राहतो. पण विचार केल्यानंतर दोघांनाही हे उमगतं की ते एकमेकांशिवाय राहूच शकत नाही. त्यांना त्यांच्या आयुष्यात थोडा ड्रामा हवा आहे आणि ते तसेच राहणार, कारण दोघांच्याही स्वभावात सारखाच अहंकार, सारखाच ॲटिट्यूड आणि सारखाच राग आहे. म्हणून त्यांचं आयुष्य नेहमी ड्रामाने भरलेलं असतं. पण ते दोघं कायम एकत्र राहतील, कारण ते एकमेकांशिवाय राहूच शकत नाही. यानंतर ते दोघं घरी परत येतात आणि घरच्यांना सांगतात की आता ते लग्नासाठी तयार आहेत. हे ऐकून पुन्हा घरचे थोडे तणावात येतात, पण यावेळेस अमर आणि प्राची दोघंही खरंच लग्नासाठी गंभीर असतात. शेवटी त्यांचं लग्न होतं आणि यासोबतच Aarpaar हा चित्रपट इथेच संपतो. तर मंडळी, हे होतं Aarpaar या चित्रपटाचं संपूर्ण एक्सप्लेनेशन. तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.